सरपंच देशमुख हत्या प्रकरणातील आरोपींना सहकार्य करणाऱ्या पोलिसांच्या बदल्या होणार, राज्याचे गृहराज्यमंत्री योगेश कदम यांची बीडमध्ये घोषणा. मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातील आरोपींना सहकार्य करणाऱ्या पोलिसांची गय केली जाणार नाही असं म्हणत त्यांनी अशा पोलीस अधिकाऱ्यांच्या तात्काळ बदल्या करण्याचे निर्देश राज्याचे गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी आज बीड इथं केलंय. गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी आज बीड जिल्ह्यातील मस्साजोग इथं सरपंच देशमुख यांच्या कुटुंबियांची भेट घेतली आणि सरपंच देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख तसेच मुलगी वैभवी देशमुख यांच्याशी चर्चा केली. सत्कार सरकार या प्रकरणी खंबीरपणे देशमुख कुटुंबियांच्या पाठीशी असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलंय. देशमुख कुटुंबियांचं सांत्वन केल्यानंतर श्री कदम यांनी आतापर्यंत झालेल्या तपासाची माहिती घेतली. शिवाय बीडच्या कारागृहात असलेल्या वाल्मिक कराडला अतिविशिष्ट दर्जा अशी वागणूक तुरुंगातील अधिकारी देत असल्याचा आरोप सातत्यानं असल्यानं आपण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तसेच उपमुख्यमंत्री यांच्याशी चर्चा करणार असून कराड आणि त्यांच्या सहकारी आरोपींना इतर कारागृहात हलवण्याबाबत कार्यवाही करू असं त्यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलंय.
त्यांनी काम करणं आवश्यक आहे. आणि अ, दीनानाथ म मंगेशकरांच्या नावाने असलेलं हॉस्पिटल, अ, तिथे जर का अशा पद्धतीने पैशाला जास्त महत्त्व देत असेल तर अतिशय चुकीचं आहे. अ, एक अ, गर्भवती महिलेचा जर का तिथे मृत्यू होत असेल तर अतिशय गंभीर घटना आहे आणि ह्या गांभीर्य या विषयाचं गांभीर्य लक्षात घेऊन अ, नक्कीच चौकशी अंती जे काय दोषी त्यांच्यावर कारवाई केली जाईल.
काय चौकशी समिती वगैरे नेमली, तसं काही ठरलंय?
ते तशी म्हणजे आता आता मी येता येताना मी पूर्ण माहिती घेतलेली नाही आहे, परंतु चौकशी बाबतीमध्ये काय आदेश आहेत त्याची माहिती घेऊन त्याच्यावरती पूर्ण कारवाई केली जाईल.
बूम खाली घ्या थोडी.
येस, thank you दादा.